जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. कृष्णेच्या महापुरास लोकप्रतिनिधी व प्रशासनच जबाबदार, जलतज्ञ उद्धव मगदूम यांचे मत. केंद्रीय जल आयोगाच्या शिफारशीप्रमाणे अलमट्टी व कोयना धरण प्रशासनास पाणीसाठा सोडण्यास भाग पाडले असते तर दोन हजार चोवीसचा सध्याचा महापूर कृष्णेला आला नसता. पावसाळ्याच्या सुरुवातीपासून कोयना व अलमट्टी धरण साठवा व विसर्ग यावर केंद्रीय जल आयोगाच्या शिफारशीप्रमाणे अंमलबजावणी करण्यास भाग पाडले असते तर कृष्णा पंचगंगा काठच्या नागरिकांना सध्याचा महापुराचा फटका बसला नसता, असेही ते म्हणाले. याबाबत Jagrut Janmat न्यूज चॅनलशी बोलताना ते काय म्हणाले ते आपण पुढे पाहूया. Jagrut Janmat न्यूजसाठी अर्जुन वाढून, संपादक विनोद पाटील.
उद्धव मगदूम, केंद्रीय जलआयोगाचा सेवानिवृत्त केंद्र कुशल कार्य सहाय्यक बोलतोय. आता जो महापूर आला दोन हजार चोवीसचा, हा महापूर नैसर्गिक नसून मानवनिर्मित आहे आणि या महापुरासाठी जर प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी वेळी जर दखल घेतली असती तर हा प्र प्रश्न निकालात निघाला असता. गेले दोन महिने दोन तीन वर्ष झालं सांगली पूर परिषद आणि आंदोलन अंकुश ह्या दोन्ही संघटना पूर कसा नियंत्रणात आणता येईल यासाठी सातत्यानं प्रयत्नात आहेत. केंद्रीय जल आयोगानं शिफारस केलेली आहे की जूनमध्ये किती पाणी धरावं, जुलैमध्ये किती धरावं, ऑगस्टमध्ये किती धरावं आणि सप्टेंबरमध्ये किती धरावं, याचं ह्या आराखड्याप्रमाणे जर नियोजन केलं असतं तर आजचा हा महापूर आला नसता. पण लोकप्रतिनिधींनी फक्त आपल्या लोकसभा निवडणुका किंवा इतर ह्याच्यात वेळ घालवून अगदी पूरग्रस्तांच्या दारात पाणी आल्यानंतर ही स्टंटबाजी सुरू केली आहे की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी किंवा संभाव्य विधानसभेसाठी निवडणूक लढवायची आहे किंवा आपलं मंत्रिपद टिकवायचं आहे किंवा विधानसभेत लोकसभेत मांडण्यासाठी हा एक प्रकारचा स्टंट आहे. पण ह्यांनी जर वेळी दखल घेतली असती तर हा महापूर आला नसता, असं माझं ठाम मत आहे.